हॅलो फ्रेंड्स, आज आम्ही चाललो आहोत. कुठे चाललो आहोत आम्हालाच माहिती नाही. तुम्ही कधी असं घरातून बाहेर पडता का की तुम्हालाच माहिती नाही की तुम्हाला कुठं जायचं आहे ते? मला वाटत नाही की तुम्ही असं कधी करत असाल. मग आम्ही पोहोचलो चांदणी चौकामध्ये. चांदणी चौकातल्या सर्कलला उगीच फेरा घालता घालता आम्हाला दिसलं के एफ सी. मग आम्ही के एफ सी खाण्यासाठी के एफ सीमध्ये घुसलो. के एफ सीची ऑर्डर देऊन याच मुद्द्यावर आम्ही गप्पा मारत बसलो आणि इतक्यात आमची के एफ सी ही येऊन पोहोचली. मग मी बकेटमधून एक एक के एफ सीच्या पीसला बाहेर काढलं, सगळ्यांच्या पुढ्यात मांडलं आणि म्हटलं आधी पेटपूजा करा आणि नंतर बघू पुढं कुठं जायचं. बाहेर पडल्यानंतर आता कुठं जायचा हा विचारच करत होतो की इतक्यात पाऊस आला. पुढे जाण्याचा बेत कॅन्सल केला आणि घरी निघालो. घराजवळ पोहोचतच होतो तर काय आमच्याकडे अजिबात पाऊस नव्हता. मग म्हटलं चला थोडी शॉपिंग करूया. मग आम्ही पिंपळे सौदागर इथे मुलींसाठी शूज, माझ्यासाठी थोडे कपडे असं आम्ही शॉपिंग केलं आणि नंतर पुढे गेलो तर मग ज्वेलरी दिसली. मग ज्वेलरीच्या इथे गेलो आणि अंगठ्या ट्राय केला. मग मी इथं असले शूज पहिल्यांदाच पाहिले. मी पायात पेन्सिल घालतात हे ऐकलं होतं, मीही घातलं होतं, पण मग वाटलं बहुतेक ही दांडियाची तयारी असावी कारण आता नवरात्र चालू होत आहे. मग ग्रीन की पर्पल करत पर्पल एक स्कार्फ घेऊन आम्ही नर्सरीमध्ये
आणि मग ठरवून न केलेली एक छानशी ट्रिप करून घरी आलो. तुम्ही असं कधी करता का मला नक्की कमेंटमध्ये सांगा.